नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता ऋषिकेश बाहेर आपल्या लॅपटॉपवरती काम करत असतो. तेव्हा आता जानकी तिथे येते आणि म्हणते, झालं का तुमचं काम झालं की नाही, ही घ्या कॉफी. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही चालूच आहे, थोडं राहिलं आहे. तेव्हा आता जानकी लगेच तो लॅपटॉप बंद करते आणि म्हणते, आपलं काय ठरलं आहे, दिवसातील दहा मिनटं तरी एकमेकांना बोलण्यासाठी द्यायचे हो की नाही? तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो ठरलं आहे नाही का, भारी आहे, दहा मिनटं तरी एकमेकांशी नवरा बायकोने बोललंच पाहिजे, मग ते भांडण करो वा अथवा काहीही असो. तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, मग बोला बोला, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेव्हा आता जानकी लगेच बोलते, मला ना सौमित्र भाऊजींबद्दल बोलायचं आहे. सौमित्र भाऊजींच्या आयुष्यात एक मुलगी होती, पण त्यांचा आत्ता नुकताच ब्रेकअप झाला आहे. आता मात्र ऋषिकेशला हे ऐकून धक्काच बसतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय ब्रेकअप झालाय, पण नंतर जर पॅचअप झाला तर काय करायचं? नाही नाही, मग या लग्नाविषयी बोलणं आपल्याला थांबवावं लागेल. तेव्हा जानकी बोलते, नाही हो, ती मुलगी त्यांना सोडून कायमची परदेशात गेली, त्यामुळे या सगळ्यातून बाहेर निघण्यासाठीच तर त्यांनी या लग्नाला होकार दिला आहे आणि त्यांनी तसं मला वचन दिलं आहे, त्यामुळे थोडा तरी विश्वास आपण ठेवायला पाहिजे की नाही त्यांच्यावर. तर इकडे आता शर्वरी घरी एकटीच असते, ती आता विक्रांतची वाट बघत असते. मात्र विक्रांत काही घरी येत नसतो. तेवढ्यात आता विक्रांत घरी आलेला असतो. आता मात्र शर्वरी दरवाजा उघडताच त्याच्यावरती भडकते आणि म्हणते, विक्रांत काय मी किती फोन केले, सकाळी एक फोन घेतला होता तू फक्त माझा, त्यावर माझे फोन पण घेतले नाही. तेव्हा आता लगेच विक्रांत म्हणतो, शरू ऐक ना गं, खरंच खूप काम असतं आणि शूटिंग चालू होतं ना, त्यामुळे खूप उशीर झाला. तेवढ्यात आता लगेच विक्रांतचा फोन वाजू लागतो. आता विक्रांत फोनवर बोलतो. तेव्हा आता शर्वरी फोन बंद झाल्यानंतर त्याच्यावर भडकते आणि म्हणते, माझ्याशी बोलताना तू फोन घेऊ शकतो आणि मग मी फोन केल्यानंतर तुला खूप काम असतं ना, घे घे. तर असे म्हणून आता पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा आता विक्रांत पुन्हा फोन उचलतो. तेव्हा आता लगेच तो म्हणत असतो की मुली पोचल्या की नाही मी बघतो, थांब थांब. मग आता तो नेहाला फोन करतो आणि नेहा घरी पोचली की नाही, तिला एकदम व्यवस्थितपणे पोचवायची ही आपली जिम्मेदारी असते, असे विक्रांत बोलत असतो. आता मात्र विक्रांत नेहाशी बोलतो. तेव्हा आता तो तिला म्हणत असतो, उद्या सकाळी मीच तुला घेऊन जाईल. तर असे म्हणून आता तो बंद करतो फोन. तर आता हे सगळं बोलणं ऐकून शर्वरीला आणखीनच राग येतो. तेव्हा आता लगेच विक्रांत फोन बंद झाल्यानंतर शर्वरीला जवळ घेतो आणि म्हणतो, शरू काय झालं आहे तुला? तेव्हा लगेच शर्वरी बोलते, बाद झालं, शरू शरू करून माझा राग हे करण्याचा प्रयत्न करू नको, तुला त्या नेहाची खूपच काळजी आहे ना, अरे काय एवढी काळजी करतो त्या मुलींची? तेव्हा आता विक्रांत बोलतो, अगं माझ्या शूटिंगच्या मुली आहेत त्या, आणि त्या घरी पोचल्या की नाही हे जाणून हे सगळं जाणून घेणं माझं काम आहे, त्यामुळे मी फोन करून विचारलं. तेव्हा आता लगेच शर्वरी म्हणते, हो का, एवढीच काळजी आहे तर कशाला आला घरी? तिथे शूटिंग झाल्यानंतर त्यांना खाऊ पिऊ घालायचं, थापडून झोपी लावायचं, तर आता लगेच विक्रांत बोलतो, बाद झालं शर्वरी, मी ऐकून घेतोय म्हणून तू काहीही बोलते. तेव्हा शर्वरी म्हणते, अरे आज गुढीपाडवा आहे, सणासुदीचा दिवस आहे आणि तुला फक्त तुझं काम काम महत्त्वाचं आहे, मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. असे म्हणून आता शर्वरी रागानेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा विक्रांत म्हणतो, कसं बोलायचं या मुलीशी ना, काही कळतच नाही आहे. तर इकडे आता लगेच ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, आणखीन काही सांगितलं का सौमित्राने त्या मुलीबद्दल? तेव्हा लगेच जानकी म्हणू लागते, नाही हो, तेवढ्यात ऐश्वर्याचा फोन आला, त्यामुळे मी पण हा विषय नाही काढला. कसं आहे ना, ते त्या मुलीच्या या सगळ्या प्रकरणातून बाहेर निघण्यासाठी हे लग्न करतायत आणि आपण पुन्हा त्यांना तीच आठवण करून द्यायची, त्यामुळे मला नको वाटलं ते. आणि हो, आता मला तसं वचन दिलंय ना, त्यामुळे आता काहीच अडचण नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो पण हे लग्न एकदा जमलं की मोडता कामा नये, नाहीतर आपण तोंडावर पडू, सगळं खूप अवघड होऊन बसेल जानकी, त्यामुळे आपल्याला आत्ताच काय ते विचार करून निर्णय घ्यावा लागेल. तेव्हा जानकी बोलते, नाही हो, सौमित्र भाऊजींनी एकदा वचन दिलंय ना, आणि हो आपण त्यांच्यावरती विश्वास टाकायला हवा ना. पण एक गोष्ट मला खटकते मात्र, हे सगळं आई आणि नानांना सांगावं की नाही हेच कळत नाही आहे. कसं सांगावं? सौमित्र भाऊजींना तर मी बोलले की ही गोष्ट आपल्या दोघातच राहील, पण जर सांगितलं तर त्यांच्या मनातही निर्माण होईल, काय करावं मला काही सुचत नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी आता तू कशाला टेन्शन घेते, अगं त्याने वचन दिलंय ना, मग वचन नाही मोडणार, आपला सौमित्र असा नाही आहे, तो आपलं वचन पाळणार. तेवढ्यात आता लगेच जानकी म्हणते, हो हो चला, ओवी झोपली, ती घाबरून उठेल, चला आतमध्ये जाऊया. असे म्हणून आता दोघेही आतमध्ये जातात. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी नाना पेपर शोधत असतात, पण मात्र त्यांना चष्मा न लावल्यामुळे पेपर सापडत नाही. तेव्हा लगेच जानकी येते आणि म्हणते, नाना हा घ्या चष्मा लावा. आता जानकीची रोजच्याप्रमाणे उठल्यानंतरची सगळी कामे चालू असतात. तेव्हा सुमित्रा येते आणि म्हणते, जानकी हा सौमित्र गेला का गं ऐश्वर्याला भेटायला? मला ना खूपच टेन्शन आलंय बाई, काल हा पोरगा असा कसा वागला, आधी असं कधीच वागत नव्हता, पण त्याचं हे कालचं वागणं बघून ना मनात असं खूप घाबरल्यासारखं वाटतंय गं. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, आई तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका, सौमित्र भाऊजींनी होकार दिलाय ना, ते जातील नक्की भेटायला, तुम्ही का काळजी करताय? आणि हो आज ते होकार घेऊनच येणार आहे बरं का. तेव्हा आता लगेच सुमित्रा म्हणते, हो बाई असंच हो, पण का कुणास ठाऊक मनात ना भीती निर्माण झाली. तेव्हा आता लगेच सुमित्राचे ये जा करके चालूच असतात. आता ऐश्वर्या सौमित्राची वाट बघत गाडीजवळ थांबलेली असते. तेवढ्यात सौमित्रही तिथे येतो आणि म्हणतो, हाय, खूप उशीर झाला का मला? तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही, जरा मीच लवकर आले. आता ऐश्वर्याने एक हॉटेलमध्ये टेबल बुक केलेला असतो, पण मात्र सौमित्राची परीक्षा घेण्यासाठी तिने आता त्या मॅनेजरशी बोलून तो टेबल बुक नसल्याचं त्याला सांगायला लावलेलं असतं. आता मात्र ऐश्वर्या आणि सौमित्र आतमध्ये जातात. सर्व टेबल तिथे फुल झालेले असतात. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या त्या मॅनेजरला बोलते, अहो काय झालं, मी टेबल बुक केलं होतं ना. तेव्हा आता लगेच मॅनेजर बोलतात, नाही थांबा तुमचं नाव बघतो. मग ऐश्वर्या तिचं नाव सांगते, पण मात्र ते सर बोलतात, नाही नाही असल्या नावाने टेबल बुकच नाही. आता मात्र ऐश्वर्या त्यांच्यावरती ओरडते आणि म्हणते, काय बाळा भाऊंनी फोन करून सांगितलं होतं, आमच्या घरून फोन आला होता, मला टेबल हवंय. तेव्हा ते सर बोलतात, नाही तुम्हाला थोड्या वेळ वाट बघावी लागेल, टेबल रिकामे झाले की मग तुम्ही बसा. तेव्हा आता लगेच सौमित्र बोलतो, ऐश्वर्या एवढी चिडण्याची काही गरज नाही, आपण ना दुसरीकडे जाऊया. तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही मला याच हॉटेलचं फूड खूप आवडतं, त्यामुळे मला ना इथेच बसायचं आहे. तेव्हा आता लगेच सौमित्र बोलतो, मग काय करायचं आता तूच सांग. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आता तूच काय करायचं ते कर, माझ्यासाठी तू काय करू शकतो हे मला बघायचंच, करू शकतो माझ्यासाठी एखादं टेबल रिकामं? तेव्हा लगेच आता सौमित्र म्हणतो, हो त्यात काय अवघड आहे. असे म्हणून आता सौमित्र तिथून बाहेर येतो. तर तिथे सर्व पॅसेंजरांनी गाड्यांच्या चाव्या लटकवलेल्या असतात. आता सौमित्र लगेच त्यातली एक चावी घेतो आणि गाडी ऑन करतो आणि आता ती चावी पुन्हा तिथे ठेवून आता तो गाडीकडे जातो. आता गाडीचं पडतो आणि त्यातली एक वायर काढून दुसऱ्या वायरीला जोडतो. आता मात्र त्या गाडीचा जोरदार तिशी आवाज सुरू होतो. तर आता सर्वजण म्हणत असतात, किती आवाज येतो हो. सर्वजण आता बाहेर पळत येतात आणि बघू लागतात. तेव्हा आता लगेच सर बोलतात, अहो सिक्स नंबरवाले तुमच्या गाडीतून खूप आवाज येतोय, बघा बरं काय झालंय नेमकं, पळा पळा. तर आता लगेच उठून ते दोघेही गाडीकडे जातात. गाडीचा मात्र खूपच आवाज येत असतो. तेव्हा मॅनेजर त्यांना म्हणतो, या गाडीचा ना काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तुम्हाला ना ही गाडी गॅरेजमध्ये घेऊन जावं लागेल. आता मात्र लगेच ते दोघेही गाडी घेऊन तिथून निघून जातात. आता सौमित्र आणि ऐश्वर्यासाठी टेबल रिकामं झालेलं असतं. तेव्हा लगेच सौमित्र ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या बघ तुला टेबल हवं होतं ना, झालं. आता मात्र ऐश्वर्या तर सौमित्रावर इम्प्रेसच झालेली असते. ती खूपच हसत असते आणि प्रेमाने सौमित्राकडे बघत असते. तेव्हा आता सौमित्र आणि ऐश्वर्या ते टेबलवरती बसतात. तेव्हा वेटर येतो आणि सर घ्या ऑर्डर करा. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, सर नाही मॅडम, मॅडमला जे काही हवं आहे ते ऑर्डर होईल. आता मात्र लगेच ऐश्वर्या सौमित्राकडेच बघू लागते. आता ऐश्वर्या सांगते ते ऑर्डर सगळं काही केलं जातं. घरी सुमित्राचे सारखे ये जा गरके चालूच असतात. तेव्हा मोठी आजी बोलते, अगं सुमित्रा इथे गरके घालत बसते ना त्यापेक्षा सरळ चालत जा, तू डायरेक्ट हॉटेलवरती जाशील आणि तिथे नेमकं काय करू राहिले ते, काय चालू आहे त्यांच्यात, नेमकं काय बोलणं झालं हे सगळं तुला कळेल. आता मात्र नाना जानकी दोघेही हसू लागतात. तेव्हा लगेच नाना बोलतात, बघ बघ माझी सासूबाई आज खरं बोलते. सुमित्रा किती काळजी करते तू, येईल ना सौमित्र? तेव्हा सुमित्रा म्हणत असते, नाही हो, किती वेळ झाला आणि काय बोलेल हा तिथे तिच्याबरोबर काय माहिती. तेव्हा तर जानकी बोलते, आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, आज बघा त्या दोघांची मने जुळणार आहे आणि सौमित्र भाऊजी होकार घेऊनच घरी येणार आहे, तुम्ही कसली टेन्शन घेऊ नका बरं. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, हो असंच हो, कारण खूप दिवसातून हे वैर संपून हे लग्न जमणार आहे. तेव्हा नाना म्हणतात, हो आपण मागणी घालायला गेलो त्यात हे पोरगं काल असं वागलं, त्यांच्याकडून तर होकार आहेच, पण याने जर नकार दिला ना तर सगळं काही अवघड होऊन बसेल. त्यामुळे देवा काहीतरी कर आणि या पोराला सद्बुद्धी दे होकार देण्याचा, असे म्हणून आता नाना देवाकडे हात जोडू लागतात. तेव्हा आता जानकी म्हणते, हो नाना असंच होणार आहे, भाऊजींनी आपल्याला होकार दिलाय ना, ते नक्की लग्नासाठी तयार आहेत. त्यानंतर इथे आता हॉटेलवरती ऐश्वर्या आता सौमित्राला विचारू लागते, खरंच आपल्या घरच्यांनी आपल्या दोघांना लग्न करण्यासाठी इथे पाठवलं आहे, कारण घरच्यांना वाटतं की आपण शिकलेलो आहोत, स सगळं काही बरोबर आहे, चांगलं आहे. हो घरच्यांचं सगळं ठीक आहे, पण आपल्या पर्सनल आयुष्यात पण काहीतरी असतं ना, तसं तुझ्या आयुष्यात आहे का कोणी पर्सनल मुलगी? तर आता लगेच सौमित्र म्हणतो, हो आहे माझ्या आयुष्यात एक मुलगी जिच्यावर माझं खूप प्रेम आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता सौमित्राने अवंतिकाबद्दल ऐश्वर्याला सगळं काही सांगितलेलं असतं. आता मात्र सौमित्र घरी आलेला असतो तर सर्वजणांना खूपच घाई झालेली असते. सर्वजण आता सौमित्रजवळ धावतच येतात आणि म्हणतात, सौमित्र बोल ना, काय म्हणाले ऐश्वर्या, होकार दिला का? आता मात्र सौमित्र काही न बोलता शांत बसलेला असतो. त्यामुळे ऐश्वर्या लग्नाला होकार देईल की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.